शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार राजू मामा तथा सुरेश भोळे यांनी गेल्या 10 वर्षांच्या काळात नेहमी मतदारसंघाच्या विकासासाठी पुढाकार घेतला. त्यांनी शहराच्या विकासासाठी वेळोवेळी निधी मंजूर करून आणला. त्यामुळे अनेक बदल घडून आलेत. त्यांच्या पाठीशी राहून त्यांना निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करावे, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख विशाल त्रिपाठी यांनी प्रचार रॅली दरम्यान संवाद साधताना केले. जळगाव शहरात आमदार राजू मामा भोळे यांनी राजर्षी शाहूनगर, जय किसनवाडी, नवी पेठ भागात शुक्रवारी दुसऱ्या टप्प्यात रॅली काढली. प्रसंगी जनतेतून भरभरून प्रतिसाद लाभला. राजर्षी शाहूनगर येथील तपस्वी हनुमान मंदिर येथे पूजा करून आमदार भोळे यांनी दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात केली. तेथून शाहूनगर परिसर, कोर्ट चौक मार्गे जय किसनवाडी, नेहरू चौक व वा वाचनालयामार्गे जिल्हा परिषद परिसरातून चित्रा चौक, नवी पेठेतील कंवरलाल संघवी यांच्या घरी समारोप करण्यात आला. मार्गात अनेक तरुणींनी लोकप्रिय उमेदवार आमदार राजू मामा भोळे यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी गर्दी केली होती. दरम्यान रॅलीच्या रस्त्यावर डॉक्टर आरती हुजूर बाजार, नेहरू चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय गांधी, दिलीप गांधी, माजी महानगर अध्यक्ष दीपक सूर्यवंशी आदी मान्यवरांच्या घरी भेटी दिल्यात.